तुमच्यापैकी ज्यांना कोणाला कोबीची भाजी खायला आवडत नाही, मग बनवा की अशा या खुसखुशीत कोबीच्या वड्या. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान जाळीदार, सॉफ्ट आणि अगदी आतपर्यंत छान शिजलेला आहे. एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता या वड्या आज आपण तयार केलेल्या आहेत. म्हणजे प्रवासाला नेऊ शकता किंवा एक पाच सहा दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cookingticketmarathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. बेल घंटा क्लिक केल्याने काय होतं माहिती आहे का, माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर खुसखुशीत कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक चारशे ग्राम प्रमाणात कोबी घेतलेला आहे. सुरुवातीला कोबी नळाखाली स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका कोबीचे सम दोन भाग करून घेतलेले आहे. तर वड्या बनवण्यासाठी आपल्याला मोठ्या किसणीवर कोबी किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर किसणी नसेल किंवा लहान असेल, तुम्ही अगदी बारीक बारीक चिरून घेतला तरी सुद्धा चालू शकेल. किंवा तुमच्याकडे भाजी चिरण्याचा हँड ब्लेंडर असेल त्यामध्ये फोडी घाला की असा हा छान किसून कोबी तुम्हाला तयार मिळेल. तर संपूर्ण चारशे ग्राम किंवा एक मध्यम आकाराचा कोबी असा हा मोठ्या किसणीने आपण छान किसून घेतलेला आहे. जरी तुम्ही चिरून घेताय ना तसा हा अगदी बारीक बारीक तुम्हाला चिरून घेणं गरजेचं आहे. आता हा किसलेला कोबी आपल्याला मोजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यांदा जरी बनवत असाल तर न चुकता तुम्हाला तयार करता येईल. त्यासाठी घरातला हा मेजरिंग कपने आपण सगळे मोजून घेणार आहोत. सुरुवातीचा हा पहिला कप, तर हा आपण दुसरा कप भरून घेतलेला आहे. हा आहे तिसरा कप, म्हणजे अगदी दाबून न भरता वरचेवर भरून घेतलेला आहे. तर हा शेवटचा चौथा कप, म्हणजे या कपाने चार कप आपण इथे किसून घेतलेला कोबी घेतलेला आहे. आता याच प्रमाणाने बाकी सगळी जिन्नस नंतर मोजून घेणार आहोत. तत्पूर्वी कोबीच्या वड्या छान चविष्ट होण्यासाठी इथे आपण एक ठेचा बनवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत, एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. एक चमचा आपण इथे धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा आपण इथे जिरं घेतलेला आहे. सारख्याच चमचाने अगदी पाव चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. पाणी न घालता जाडसर किंवा ओबडधोबड आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर पाट्या वरवंट्यावर किंवा खलबत्त्यावर सुद्धा तुम्ही हे करू शकता. तयार ठेचा किसून घेतलेल्या कोबीवर घातलेला आहे. अगदी संपूर्ण मिक्सरला लागलेला आपण काढून यावर घेतलेला आहे. इथे आपण एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, कारण ना कोबीच्या भाजीला थोडासा स्वतःचा उग्र फ्लेवर असतो, तो येऊ नये म्हणून कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीमुळे वड्या अगदी छान चवीच्या तयार होतात. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे, तुम्ही काळे तीळ सुद्धा इथे वापरू शकता. इथे आपण अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट साठवणीचं तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे.
आता ही सगळी जिन्नस हाताने छान चोळून चोळून आपण कोबीमध्ये असं छान मळून घेणार आहोत. म्हणजे कोबीला हे सगळे फ्लेवर सगळे छान चिटकून बसतील आणि कोबीला स्वतःचं पाणी सुटतं असं छान हे चोळून घेतल्यामुळे याचं सगळं पाणी छान रिलीज होतं. साधारणतः दोन मिनटं छान चोळून चोळून कोबीमध्ये हे सगळे मसाले आपण छान मळून घेतलेले आहे. मसाला थोडासा इथे तुम्हाला ओलसर झाल्यासारखा दिसत असेल आणि कोबीने सगळं पाणी इथे रिलीज केलेलं आहे. म्हणजे असं छान कोबी मळून घेतल्यामुळे याला छान पाणी सुटलेलं आहे. आता सारख्याच कपने म्हणजे कोबी मोजून घेतलेल्याच कपाने इथे आपण दीड कप आणि तीनशे ग्राम प्रमाणात बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलंय. बेसन पीठ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता. सारख्याच कपने इथे आपण एक कप आणि दीडशे ग्राम प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ अगदीच दाबून न घेता अगदी वरचेवर आपण भरून घेतलेलं आहे. असं याचं संपूर्ण प्रमाण घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही, कारण हे जसजसं तुम्ही मळत जाल तस तसं याला छान पाणी सुटतं. आणि मळताना तुम्ही इथे बघू शकता भाकरीचं पीठ कसं आपण मळतो छान दाब देऊन देऊन, अगदी तसंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही पीठ असं कोबीचं मळून घ्याल तसं तसं याला छान पाणी सुटतं. भाकरीचं पीठ कसं आपण अगदी चोळून चोळून मळतो अगदी तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे सगळं कोबी स्वतःचं पाणी सोडतं आणि हे पीठ छान ओलसर होतं. तर हे पीठ मळण्यासाठी एक थेंबही पाण्याचा उपयोग आपण केलेला नाही, सगळं पाणी आपल्या इथे कोबीने सोडलेलं आहे. आणि हा पिठाचा भज्यांच्या पिठाच्या पेक्षा थोडासा इथे घट्टसर गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. तुमचा जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं एखाद दोन चमचा तुम्ही पाणी घालून हे पीठ तयार करून घेऊ शकता. पीठ झालेलं आहे. दुसरीकडे ज्याही भांड्यामध्ये तुम्हाला वड्या छान वाफवून घ्यायचं आहे ना त्यामध्ये एक ग्लासभर तुम्हाला पाणी घालायचं आहे. इथे आपण स्टीमर घेतलेला आहे. पाणी घातल्यानंतर लिंबाची फोड घालणार आहोत, जेणेकरून भांडं आपलं खराब होऊ नये किंवा काळं पडू नये. झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक दहा मिनिटं चांगलं आपण या पाण्याला उकळी आणणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत दुसरीकडे ज्याही ताटामध्ये किंवा स्टीमरमध्ये तुम्हाला ह्या वड्या सेट करायला ठेवायचं आहे त्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्या. इथे आपण स्टीमरमध्ये करतोय त्यासाठी यामध्ये ऑलरेडी प्लेट्स आहेत. तुम्हाला नसेल तुमच्याकडे, तुम्ही टोपात करत असाल तर तुम्ही एखाद्या ताटाला वगैरे सुद्धा लावून घेऊ शकता. तर या दोन्ही प्लेटला आपण छान तेल लावून घेतलेलं आहे. पिठाचा गोळा थोडा थोडा आपण घेणार आहोत. आता तुम्हाला वड्या जशा जाड किंवा पातळ लागत असेल हाताने असं छान आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्याप्रमाणे वड्या खुसखुशीत आवडत असेल तर थोडंसं जाडसर करा, कुरकुरीत आवडत असेल तर अगदी पातळ करू शकता. तर आपल्याला खुसखुशीत हव्या आहेत म्हणून थोडंसं आपण इथे सेमी पातळ असं छान थापून घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा इंच इतकं. सगळ्या शेवटी थापून झालं की अर्धा चमचा तीळ यावर छान भुरभुरणार आहोत, म्हणजे दिसायला छान दिसतं, कुरकुरीत होतात, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. याच पद्धतीने दोन्ही ताटांवर पुरेल इतकं आपण सगळं छान थापून घेतलंय, म्हणजे दीड प्लेट आपलं हे छान थापून झालेलं आहे. आता लगेचच आपण हे स्टीम करायला किंवा वाफवण्यासाठी ठेवून देणार आहोत. सुरुवातीला भांड्यामध्ये पाणी तापत ठेवलेलं होतं, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यावर ही दोन्ही भांडी आपण ठेवून देणार आहोत. तुम्ही जर टोपामध्ये कढईमध्ये करत असाल तर पद्धत अगदी सारखीच आहे. आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक पंधरा ते वीस मिनिटं आपण हे छान वाफवून घेणार आहोत.
साधारणतः वीस मिनिटं झालेली आहेत. जरी वीस मिनिटं झालीत ना तरी गॅस बंद करायचा आहे, पटकन झाकण उघडायचं नाही. एक पाच दहा मिनिटं असंच सोडून द्यायचं आहे. वरची बाजू थोडीशी कडक वाटते, घट्ट वाटते, रंग हलकासा बदलला की ही प्लेट आपल्याला काढून घ्यायची आहे. थोडं सॉफ्ट किंवा नरम पीठ वाटत असेल तर आणखीन थोडा वेळ तुम्हाला हे वाफत ठेवायचं आहे. तर अशा ह्या दोन्ही प्लेट्स आपण काढून घेतलेल्या आहेत. लगेचच कट न करता याला असंच आपल्याला थोडंसं थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपसुकच हे प्लेटपासून वेगळं झालेलं तुम्हाला इथे दिसत असेल. एकदम परफेक्ट मस्त झालेलं आहे, छान बाइंडिंग आलेलं आहे. याची तुम्ही जाडी बघू शकता, फार जास्त घट्ट नाही किंवा फार जास्त तुम्हाला इथे पातळ दिसत नसेल. आता आपण ह्याला कापून घेणार आहोत. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून घेऊ शकता. तुम्हाला अशा वड्या कापून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये डीप फ्रीज जिथे बर्फ साठतो ना तिथे वड्या ठेवू शकता. अग-, अगदी आठवडाभर जरी म्हणाल तरी हे अजिबात खराब होणार नाही, कारण यामध्ये एक थेंबही आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही. अशा या वड्या तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि जर तुम्ही या वड्या संपूर्ण तळून ठेवताय तरीसुद्धा हे पाच सहा दिवस अगदी व्यवस्थित राहतात, अजिबात खराब होत नाही. एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता या खुसखुशीत वड्या आज आपण तयार केलेल्या आहे. अगदी दोन्ही ताटांमधले संपूर्ण आपण ही सगळी कापं छान करून घेतलेली आहे. आता यातलीच आपण काही तळून बघणार आहोत. वड्या तळण्यासाठी कढईमध्ये छान कडकडीत तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. सुरुवातीला वड्या पाच सहा घालायच्या आहे आणि मोठ्या आचेवरच वड्या आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. ऑलरेडी वड्या छान शिजलेल्याच असल्यामुळे फार जास्त याला शिजवत बसायचं नाही. एक दीड मिनिटातच बाजू उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एखाद मिनिट म्हणजे साधारणतः दोन ते अडीच मिनिटं दोन्ही बाजूने आपण या वड्या छान तळून घेतलेल्या आहे. मस्त खुसखुशीत कुरकुरीत छान वड्या तुमच्या तयार झालेल्या आहेत. तर एकदा अशा या छान वड्या नक्की करून पहा. या कोबीच्या वड्या तुम्ही एकदा जर करून बघितल्या तर अजिबात यामध्ये कोबीचा फ्लेवर येत नाही, वास येत नाही. कोथिंबीर जास्त घालायची म्हणजे खाताना अगदी छान लागते. तर याच पद्धतीने सगळ्या वड्या आपण इथे छान तळून घेणार आहोत. वड्या तळताना खूप जास्त रंग बदलायचा नाही, नाहीतर थोडीशी कडवट चव येते. तर हलक्याशा बदामी रंगावर दोन्ही बाजूने आपण वड्या छान तळून सारख्याच पद्धतीने घेतलेल्या आहेत. तळलेल्या वड्या अशा या छान एखाद्या जाळीवर किंवा एखाद्या नेटवर काढायच्या, म्हणजे सगळं तेल सगळं ॲब्झॉर्ब होतं, कमी तेलकट होतात आणि तुमच्या या वड्या बराच वेळ कुरकुरीत राहतात. काही टिप्स आहेत, सगळ्या टिप्स वापरून नक्की करून पहा आणि वड्या कशा झाल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे स्टीम केलेल्या वड्या आठवडाभर फ्रीजमध्ये चांगल्या राहतात आणि तळून घेतलेल्या वड्या एक पाच सहा दिवस तुम्ही तळून खाऊ शकता, प्रवासाला नेऊ शकता, घरामध्ये खाण्यासाठी तुम्ही करू शकता. तर ज्यांना कोणाला कोबीची भाजी आवडत नाही तर अशा या वड्या तुम्ही नक्की करून पहा, कारण कोबीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स आहेत आणि फायबर्स आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचं आहे. तर आजची ही खुसखुशीत रेसिपी कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.